अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये अंशतः बदल 30 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र येत्या 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र येत्या 10वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025 कॉपीमुक्त अभियान राबविण्याबाबत उपरोक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्राचे माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षा दिनांक 11/2/2025 ते 18/3/2025 व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र ही 10वी परीक्षा 21/2/2025 ते दिनांक 17/3/2025 या कालावधीत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण ह्या विभागीय मंडळामार्फत आयोजित करण्यात आलेले आहेत. दिनांक 17/1/2025 रोजीच्या पत्राने केंद्र संचालक, प्रवेशक व परीक्षेशी संबंधित व्यक्तीच्या नियुक्ती संदर्भात घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय लोकप्रतिनिधी व विविध शिक्षक संघटना व संस्थाचालक संघटना यांनी हरकती घेतलेल्या आहेत. सबब फेब्रुवारी मार्च 2025च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र येत्या 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र येत्या 10वी परीक्षा निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. कोरोना काळातील सन 2021 व 22 ह्या दोन परीक्षा वगळून मागील 5 वर्षाच्या म्हणजे फेब्रुवारी मार्च 2018, 19, 2020, 2023 व 2024 या परीक्षामध्ये ज्या परीक्षा केंद्रावर गैरमार्गाची प्रकरणे आढळून आलेली आहेत अशा परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित व्यक्तीची नियुक्ती सदर केंद्रावर समाविष्ट असणाऱ्या शाळेतील शिक्षक व अन्य कर्मचारी व्यतिरिक्त इतर अन्य शाळा, उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांमधून करण्याची कारवाई करण्यात यावी. फेब्रुवारी मार्च 2025च्या इत्या 10वी व 12वी परीक्षामध्ये ज्या परीक्षा केंद्रावर गैरमार्गाची प्रकरणे आढळून येतील त्या केंद्राची परीक्षा केंद्र मान्यता पुढील वर्षापासून कायमची रद्द करण्यात येईल. याचबरोबर उपरोक्त दोन्ही बाबीशिवाय माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष यांना त्यांच्या जिल्ह्यात येत्या 10वी व 12वीची परीक्षा पारदर्शकपणे होण्यासाठी आवश्यकतेप्रमाणे नियोजन करण्याची मुभा राहील. शिक्षणाधिकारी, माध्यमिक सदस्य सचिव, दक्षता समिती, विभागीय मंडळे यांनी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष यांच्या सहकार्याने परीक्षा कालावधीत प्रत्येक परीक्षा केंद्रावर पूर्णवेळ बैठे पथक कार्यरत राहील. तसेच प्रत्येक परीक्षा केंद्रावर भरारी पथकाची भेटी होतील याचे नियोजन करावे. उपरोक्तप्रमाणे कॉपीमुक्त अभियानाबाबत दिलेल्या सूचनाचे काटेकोरपणे पालन होईल याची सर्व जबाबदारी विभागीय मंडळाची राहील. नोंद घ्यावी. हे परिपत्रक 29/1/2025 रोजी निर्गमित झालेले आहे. अंश परीक्षा दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये अंशतः बदल ह्याबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.